नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहात ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि Rajshri Jayshri sisters चॅनलवर. तर चला, हां, बहुत अच्छा आहे, बहुत अच्छा आहे, खेळो. तर सोनू पिलू जयू का अशी बसले म्हणतच चला. इथं बघा हिटर लागलेला आहे, सोनू पण बसलेला आहे इथंच आणि मी बसले. काय महत्त्वाच्या गोष्टी बोलायच्या आहेत आता आणि खूप म्हणजे गैरसमज झालेला आहे. गैरसमजमध्ये का नाही, खरं सांगते, गैरसमजनं घरं तुटतेत आणि खूप रिश्ते पण खराब होते. कारण घडलेली वस्तू घडले घडले तीच म्हणत आहे. त्या गैरसमजला मी दूर करणार आहे. कारण एका ताईन, एक मिनिट, कॅमेरा सेट करते. आत्ताशी जस्ट जेवली नाही. कितना बजे आहे बेटा? टाइम एक्युरेट बताना मुझे.
3:45.
हाँ.
346.
हाँ? नाही, टू.
2:46.
हां, 2:46. तर 1:45 म्हणून, 2:45 म्हणून समजून घ्या, ठीक आहे. आत्ताशी मी घरातला पोछा लावला, सगळं झालं, कपडे सुकवले नाहीत, आंघोळ करून येऊन आपले इथंच बसलेले आहे शेकत. आणि हे हो का, सोनू पिलून जेवले आणि इथंच प्लेट ठेवलेला आहे. तर मी आता जेवायची बाकी आहे. तर तुमच्यासाठीच मी आला हा महत्त्वाचा व्हिडिओ बनवायचा आहे. आणि पहिलं मावशींचं बद्दल बोलते. हेमलता मावशींची ना वाढदिवस होता. हेमलता मावशीचा वाढदिवस असताना माझ्याकडून काय चुकी झाली की माझ्यापाशी सासूंचा फोन आला होता, सासूबाईंचा घरनं, आणि काय प्रॉब्लेम झालेलं आणि ती लवकरच तुम्हाला कळेल काय प्रॉब्लेम होतं. आणि मी तुमच्यापासून एक पण गोष्टी अशा लपवत नाही आणि रिअल असतं जयश्रीचं जे पण असतं, कारण लपवणं त्यात ही नाही. दुसरी व्ह्यूसाठी काय पण करतेत बघा आणि परत खरं खरं ते तसंच घडतं. त्यासाठी आपलं नाही, आपलं जे पण असतं जयूचं रिअल असतं. तर त्यासाठी मला काय सांगायचं आहे, लता मावशीचा वाढदिवस होता नवीन वर्षाला 1 तारखेला साहेब कमेंट आलेली. मी कुणालाही रिप्लाय कुठल्याही चॅनलवर दिलेलं नव्हतं आपल्या दोन्ही पण त्यावेळी. पण माझ्या जागी माझ्या बहिणींनी खूप खूप मनापासून सर्वांचा आभार, धन्यवाद मानते. कारण हेमलता मावशींना मी काल रात्री व्हिडिओ तो बघितला, कमेंट म्हणजे सगळ्यांना मी लाईक करत होते आणि रिप्लाय द्यायचा विचार करत होते. त्यावेळी मावशीची कमेंट होती आणि त्याच्यात कमेंटमध्ये त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या माझ्या बहिणींनी. तर मला ती बघून इतका आनंद झाला, इतका आनंद झाला. मी खरं सांगते की चला, माझ्या गैर म्हणजे मी कुठंतरी असली ना तर मागं माझ्या बहिणी आहेत, एकमेकाला समजून घेतात. की आता काल पण एक कमेंट होती की आता ताई तू कुठं आहेस प्रॉपर, तर मी नाही लक्ष देते. त्यांना माहीत आहे सगळ्या आपल्या यूट्यूब फॅमिलीला की जेवला खूप कामं असते. त्यामुळं ना माझ्या जागी आता दुसरी माझ्या बहिणीने कमेंट रिप्लाय दिली की दिल्लीला आहे बघा. मग त्यासाठी मला खूप अभिमान वाटतो की चला, मावशीच्या वाढदिवसाला माझ्या बहिणीने विश केला. पण मला एवढं वाईट वाटलं, खूप वाईट वाटलं. आणि एक तरफा खुशी पण झाली की चला, माझ्या जागी माझ्या बहिणीने विश केलं. परत मी मावशींना सॉरी म्हणते आत्ता पण आणि त्या दिवशी पण कमेंटमध्ये पण रिप्लाय दिलेलं मी. मावशीने मला उत्तर दिलं, बाळा, मुलीवर आईचा राग नसतो, मुलांवर कसलीच कुठलीच आई रागवत नाही, तर मी नाही रागवत, तू खुश राहा, आनंदी राहा, असं म्हणून मला आशीर्वाद दिलं माझ्या मावशीने. खूप मन भरून आलं आणि खूप म्हणजे खूप, तर खूप बरं वाटलं. आणि चला, माझ्या मावशीला माझ्यावर राग नाही, पण मी आज म्हणते, मावशी, माझा तो कळलंच प्रॉब्लेम काय होता, त्यासाठी ना त्या दिवशी मावशीचा कमेंट राहिलं. पण काल एक अजून एक ताईंचा होता, ताई, आपल्या बाबांची तब्येत ठीक नाही, म्हणजे ताईंच्या बाबांची. तर त्या ताईंना पण रिप्लाय दिलं की काळजी घ्या बाबांची. तर माझ्या बहिणी मला एवढ्या मनापासून घरातलं काय असताना सुद्धा मला ती कमेंट करते की आपल्या घरात आजही घडलं ताई, म्हणजे त्यांच्या घरातलं. मला माझी समजतेत म्हणून मला त्यांच्या घरातलं सुद्धा मला कळवतेत की ताई, आज आपल्या घरात असं झालं, बाबांची तब्येत ठीक नाही, माझ्या आईची तब्येत ठीक नाही, ताई, दादाची तब्येत ठीक नाही, असं म्हणते. तर खूप आनंद होतो की चला, आपलं पण वाटतं त्यात. आणि दुसरी गोष्ट, माझ्या एका बहिणीला खूप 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 मनाला लागलेलं आहे. तर असं काही मी वाक्य खराब बोललेली नव्हती, तरी पण मनाला खूप लावून घेतलेला आहे. ती गैरसमज तुम्ही करून घेतलाय, त्यासाठी गैरसमज दूर हटवते. कारण काल ताईंचा होता, कमेंट होती की गायूला कपडे घे, ते शाळेत. आणि त्या ताईंना मी पहिल्यापासून ओळखती आणि सर्वांना जशी ओळखती, त्यांची कमेंट असती प्रत्येक वेळी छानच असती, कधीही कुणाची वाईट, जयूला वाईट कमेंट कुणाची होती तुम्हाला माहीत आहे. जयूला तुमच्या कुठल्याही व्यक्तीची आधी कधीही कुणाची आपण दुसऱ्याचं चॅनल एकतर बघू शकत नाही, त्यांच्यावर आपण कम्पेअर आपली करू शकत नाही ना, त्यांची बुराई कुणाची यूट्यूबरची करू शकत नाही आपली, नाही, आपले कुणाचं अधिकार नाही एखाद्यांना चुकीचं बोलण्याचं, ते आपल्यापुरतं आपण बोलू. तर जयूला असं कुणाचंही कमेंट आपली खराब येत नाही तुमच्या ताईला, जयूला. तर त्यासाठी ना ताईला असं वाटलं की गायूला उंची वाढली, तर प्रत्येक वेळी तुम्ही बघतच असता आणि मी काही गोष्टी दाखवत नाहीत. आता प्रत्येक वेळी तिचे पप्पा 8-15 दिवसातनी सोनू पिलूला आणत नाहीत, पण गायूला कपडे आणतेतच आणतेत. आणि ती प्रत्येक गोष्टी मी दाखवत नाही, जेवढं मॅक्झिमम दाखवायचं तेवढंच दाखवते की चला बाबा आज ही. आणि गायूला हमेशा असतं आणि सोनू पिलू हे का मला जाणीव पण करून द्यायची असते माझ्या मुलांना की आपण कुठनं कुठं आहे बाबा आणि तुम्ही शिका, शिक्षणावर फोकस करा, हेच माझं असतं. तर माझ्या बहिणीला म्हणायचं होतं, मी खूप रिप्लाय दिलेत आजच्या व्हिडिओवर सकाळच्या, नक्कीच बघा तुम्ही, तुम्हाला कळेल. पण त्या ताईंना खूप वाईट वाटलं. काल एक कमेंट आलेली त्यांचीच, तर त्या ताईने मला सांगितलं की गायूला कपडे घे. त्यांचे अशी होतं म्हणणं की हाईट वाढलेली आहे तर गायूला कपडे घ्यायची खूप गरज आहे, तर गायूला कपडे त्यांचं म्हणणं होतं. त्यांनी क्लिअर केलं, ताई, तुमच्याबद्दल हा व्हिडिओ बनवत आहे, कारण मला खूप बेकार वाटलं, मी अजून जेवलेली नाही, की तुम्ही वाईट वाटून घेऊ नका. आणि म्हणून मी त्या कमेंटला रिप्लाय, त्या ताईंचं मी ओळखते तुम्हाला, हमेशा ओळखते. आता नाव घेतलं असतं पण तुम्हाला आवडेल न आवडेल त्यासाठी तुमचं नावसुद्धा मी या व्हिडिओमध्ये घेत नाही. पण सकाळचे व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, त्या ताई आहेत खूप प्रेमानं मला म्हणले, तुला वाईट वाटलं असेल पण मी प्रत्येक वेळी व्हिडिओ बघते आणि तुला बोलत असते, गायत्री तुझ्यापाशीच असावी आणि तुझ्यापाशी शेफ आहे. तर ताई, मी तुम्हाला हमेशा कमेंटवरून तुम्हाला ओळखते मी की माझीच बहीण आहे तुम्ही हायसा म्हणून. तर ताई, तुमच्याबद्दल व्हिडिओ बनवलेला आहे नक्की मेन आणि आपल्या हेमलता मावशींबद्दल. तर ताईंचं म्हणणं हे आहे की मी त्यांना मी रिप्लाय दिला काल की ताई, माझ्या तिन्ही मुलांना भरपूर कपडे आहेत, पण माझा एक हक्क म्हणून तुम्हाला मी कमेंट रिप्लाय दिले. त्या ताईंना ती ताईंनी ती कमेंट डिलीट केली. तर आज मला नाही माहिती डिलीट केली नाही केली, पण ताईंनी सांगितलं, ताई तू अशी बोललीस ना, तर माझ्या तिन्ही मुलांना कपडे आहेत म्हणून भरपूर, तर मी कमेंट डिलीट केली. ताई, असं नका करू. मी हक्कानं, तुम्ही जसं मला हक्कानं बोलता, तर माझं पण काही कर्तव्य आहे तुम्हाला प्रेमानं समजवायचं. एवढा पण हक्क आहे ना माझा. तर तुम्ही काही वाईट वाटून घेऊ नका, खरंच काही वाईट वाटून घेऊ नका. मी अशी नाही. आणि मुलांना कसं आहे माहिती आहे का, लहान मुलं आहेत. आज सोनूची माझी, मी सगळ्यात मोठी होती आणि माझी उंची भरपूर, मला कपडे कोणाची भेटली नाही घालायला, पण राजश्री माझी घालायची. आणि जेव्हा माझं लग्न झालं, राजश्रीला मी शिवायची, त्यावेळी एकामेकीच्या मी आत्तापर्यंत घालत होतो. माझ्या नशिबाला माझी बहीण नाही, पण सगळे आता वय झालं तरी एकामेकाचे कपडे सगळीच घालतात आणि उंची वाढते तर हां काळजी आहे. तुम्ही पण तुम्ही काळजीपोटीच म्हणता, ती पण मला माहीत आहे काळजीपोटीच म्हणता, पण माझ्या तिन्ही मुलांना तुम्ही बघताय, तुम्ही आशीर्वाद देताय, ते सदैव तर तिघं एकसारखंच राहतात आणि असेच तुम्हाला भेटतील. आणि एक गोष्ट अशी आहे, पिल्लूची सोनूचे कपडे मी एकामेकाला घालाय द्यायची नाही, पण पिल्लू घालायची नाही सोनूची, पण मी घरी द्यायचे. आजकाल इथं जर आपण कामवाल्यांना दिलं का नाही, ती लोकं घालत नाहीत, कारण आपल्यापेक्षा जास्त हायपाय वागते तिकडची कामगार. त्यासाठी आता कचऱ्यात तरी टाकायचं कसं, तर मी का नाही पिलूची, आता सोनूचे कपडे पिलू घालणार आणि पिलूचे कपडे काय वेळ गायू घालते, आणि गायू प्रत्येक वेळी माझी, बापाची, त्याच्या दादा ताईची सगळी टाक घालती पिलू गायू. तर आपण पण लहानपणात असंच, आणि आता पण मी अशीच करते, दाजींची घालते, आता सोनूची पॅन्ट मला येते सोनू आणि दाजींची, असं चालतं. तर लहान बाळ आहे, घालतं करतं, तरी माझं रिअल असतं. कधी बघताय ना तुम्ही गाय कुठल्या कपड्यावर असली त्याच कपड्यावर मी दाखवते. दुसऱ्यासारखं व्ह्यूसाठी रंगरंगोटी करून जेव्हा मला गरज आहे थोडं तोपर्यंत करते थोडं, पण मुलांना असं करून व्हिडिओमध्ये घेणं, गायूला सजवून असं नाही. कारण का जसं आहे तसं तुम्हाला मी दाखवत असते, त्यात तुम्ही काळजीपोटी बोलता ती मला कळतं, तर तुम्ही वाईट वाटून घेऊ नका. माझं एवढंच म्हणण्याचा उद्देश आहे. आणि तुम्हाला खूप वाईट वाटलं त्यासाठी मी व्हिडिओ थ्रू तुम्हाला कमेंट मेसेज पाठवू गाय ये उसका दे दे, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ बनवते. आणि मावशी, तुमच्या वाढदिवसाच्या खूप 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 माझ्या तुमच्या लेकीकडून खूप खूप शुभेच्छा आणि जावई बापूकडून पण मला असेच आशीर्वाद माझ्या मावशीचं राहावं आणि अशी आनंदी खुश माझी मावशी सदैव अशीच राहावं, हसत खेळत, हीच माझी इकडून प्रार्थना, देवाला ही चरणी प्रार्थना असणार आहे. तर कुणी माझ्यावर राग मानून घेऊ नका आणि मी कुणाला दुखवत नाही, मला दुखवणारे खूप आहेत, मी कुणाचंही मन दुखवत नाही.
ठीक आहे. तर काय चुकलं असेल या काय तुम्हाला वाटत असेल, जसं तुम्ही सांगितलं ताई, तर माझ्या दुसऱ्या ताई असताना तुम्हाला कुणाला वाटत असेल तर बिंदास या ताईसारखं बोलून दाखवा. मला काही फरक पडत नाही की माझ्या बहिणींचं फिलिंग मी ओळखू शकते. परत जसं ह्या ताई बोलल्या तसं मला कळेल की हां चला माझ्या एका बहिणीला दुःख झालं, तसं तुम्हाला पण. तर नक्कीच तुम्ही मला सांगा, ठीक आहे. तर मी एवढं बोलू शकते. दुसऱ्यासारखं आपण एखाद्याचं इज्जत काढून पैसा नाही कमवायचा, नाही तर दुसऱ्याबद्दल राग मानून आपला गैरसमज वाढवून घ्यायचा नाही, ठीक आहे. तर काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.